नमस्कार मंडळी, कसे आसात? बरे मा? बरे राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्ही मधुर आणि Madhur Jadhav Vlog या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. तर आज मी असे जांबरे गावात आणि या जांबरे गावात उभा असा उभाडो, तर तुमका दाखवते उभाडो. बघू शकतो मस्त की नजारा, पाण्या बिण्याचा आवाज आहे मस्त की. आणि पावसात काय काय बदल झालेले आहेत ते पण मी तुमका दाखवत आहे. आणि माझ्यासमोर बघू शकतो तुम्ही शेती चालू आहे, लायतर वगैरे लोक दाखवतो, बघू शकता त्यासाठी. तर मंडळी, हे बघू शकता तुम्ही, खैना पाणी येता नाही. तर हे बघू शकता उभाडो लागलेला, झरव म्हणू शकता तेका. बघू शकता कसा पाणी ह्या होता आणि मग येता खाली जाता असा. तर मंडळी, ह्या एका उभाडो किंवा झरो म्हणू शकता. तुमच्याकडे काय म्हणतात एका कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, हे बघू शकता आमच्या मागे आता. तर आता आम्ही बघलेलो असू आणि आता आम्ही आहे ना पुढे जातो. आणखी एक आता असं पॉईंट तुमका दाखवतोय, चला जाऊया.
तर मंडळी, मी काय त्या सापाजवळ जाऊक नाही आहे. हे बघ, आमच्याकडे सेल्फी स्टिक हा, त्याने आम्ही त्याचा उपयोग करून तिथे <laughs> जवळ ना हे घेतलेला असं फुटेज, नाही तर म्हणजे सापाजवळ गेला. अजून तो बघा, अरे नकली वाटता तो. तर मंडळी बघू शकता, आम्ही मस्तपैकी घनदाट जंगलात इलेलो असू आणि हे बघू शकतात नैसर्गिक. आणि मग पुढे जाऊया चल. मंडळी, खाली एक आणखी एक उबाडो हा, त्याचो आम्ही मग दाखवते तुमका तो. आणि त्याचो उगमस्थान म्हणजे बघू शकतात, हे असा वाहत वाहत पाणी येतं जमिनीतून आणि त्यासाठी पण हा तर सगळा असा एकत्र होता आणि मग खाली जाता. तुमका दाखवते खाली जाऊन. आणि मंडळी हे बघा, असा या जमिनीतनं पाणी येता आणि मग येता खाली एकत्र जाता, बघू शकतो आहे ना, खाली एकत्र जाऊन ता खाली दाखवते तुमका की मोठं त्याचं प्रेशर झालेला. तर चला जाऊया खाली. म्हणजे बघू शकतात ह्या पण पाणी खालीच जाता असा. तर आम्ही खूप वरती इलेलो असू आणि ह्याचा पूल वगैरे किंवा रस्तो वगैरे म्हटला तर खूप खाली राहिलो. तर तुमका दाखवायचं, चला खाली जाऊया. चला. मंडळी, थोड्या आणखी खाली आल्यानंतर बघू शकतात आहेत कितक्या पाणी हा. पाऊस इलो खूप मोठो, आई शपथ. ह्या बघा, ह्या सगळा पाणी खालना, सॉरी, ह्या सगळा पाणी वयना खाली येता आणि असा खाली खाली जाता. आम्ही बरोबर खाली जातो रस्त्यापर्यंत. तर चला, पाऊस इलो खूप मोठो. तर मंडळी, आम्ही खाली खाली गेलो असू आणि बघू शकता, हाय बघू शकता पाणी कितक्या मोठा. आणि हे बघू शकता, हाय रस्तो हा.
आणि आम्ही खाली येता पाऊस पण गेलेलो हा मस्तपैकी. तर मंडळी, आम्ही खाली पोचलेलो असू, बघू शकतात पूर्णपणे खाली. आणि मगाशी आम्ही ना म्हणता ह्या साईडीक होतो, असे हे डोंगर हा काजीन बिजींच्या वरती, ती निलगिल वगैरे दिसत त्या साईडीक होती. आणि थंयना असे आम्ही आता रस्त्याकडे इलेलो. बघू शकतात, हैना आता पाणी असा खाली जाता. तर मंडळी, इथं बघू शकता धरण दिसत आहे ना. आणि आता काय असं बघू शकता, इथे पाणी हा. आणि इथे बघू शकतात रोप लायतात. तर बघू शकता आळू हा वरती. आणि आम्ही आज पुढे येलो. आणि आता आम्ही गणेश नदी, गणेश व्हळ त्या साईडीक पोचलेलो असू. तर चला जाऊया. तर म्हणजे आम्ही पोचलेलो असू गणेश नदीकडे, गणेश व्हळीकडे. बघू शकता पाण्याचं प्रेशर कितको हा. पाणी असला जबरा ठाणा. पाऊसच लागलो मगाशी, बघू शकता तुम्ही कसलो पाऊस लागलो. तर मंडळी, बघू शकता आम्ही आडीकडे पोचलेलो असू. आणि हे बघू शकतात पाणी. तर मंडळी, बघू शकतात आम्ही आज पुढे गेलेलो असू. आणि हे बघू शकतात पाणी कसला प्रेशर नाही हा. आणि मंडळी, हे दोन नदी एकत्र झालेल्या आहेत, बघू शकतात तुम्ही. ती त्या साईडसून एक येता आणि ही ह्या साईडसून एक येता. तर मंडळी, बघू शकता हैना काय दिसता नदी.
आणि हे बघू शकतात एक वाडो पण हा. बघू शकतात या कोठारीत. तर मंडळी, आम्ही नदीजवळ इलेलो असो एकदम, बघू शकतात. तर मंडळी, मस्त की आम्ही नदीकडसून जाऊन इलेलो असू आणि पाणी वगैरे बघून इलेलो असू. तर मी ह्या व्हिडिओ तुमका दाखवलंय उबाडे दोन आणि एक नदी आमची गणेश नदी. तर चला आता मी जाते घराकडे. मग हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.